टीम म्हणून काम केल्यानंतर लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ यांनी सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिले आणि पुन्हा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो, कोणी काही म्हटलं तरी सुद्धा माझी ladaki bahin yojana कधी बंद होणार नाही. ज्या ज्या योजना आम्ही जाहीर केल्यात त्या वचन जे दिलेलं आहे ते टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे जाणार. तुम्ही जशी जशी आमची सरकारची ताकद वाढवाल तसं तसं आपल्याला या समाजाला न्याय देता येईल. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं सरकार नाही. जे बोललो ते करून दाखवणार, जे बोललो ते करणार. कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब सांगायचे, एकदा शब्द देताना 10 नाही 100 वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर वापस मागं फिरणं नाही. आमच्या शब्दकोशामध्ये नाही हा शब्द नाही. आणि त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. मला एवढंच सांगायचं आहे, गोली का जवाब तोप गोले से देंगे. अगोदर गोळीचं उत्तर मिसाईलनी दिलं, आता तोप गोळ्याने देतील. त्यामुळे देशाच्या लष्कराच्या मागे खंबीरपणे उभं राहणारं आपलं हे देशाचं नेतृत्व आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी पहलगाममध्ये आपल्या बहिणींचं जे कुंकू पुसण्याचं पाप ज्या दहशतवाद्यांनी केलं ते ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून भारताच्या नादाला लागायचं नाही, आमचा नाद करायचा नाही हे सांगून टाकलंय. आणि म्हणून पाकिस्तान ज्या काही कुरापती करतोय त्याला आपल्या भारतीय लष्कराने योग्य उत्तर दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आता हा नवा भारत आहे, हा घुसके मारनेवाला भारत आहे. एक तर आतंकवाद्याचं कुठले लाड सहन केले जाणार नाहीत हे आपल्या देशाने, देशाच्या जवानांनी दाखवून दिलेला आहे. आणि म्हणून मी आज सकाळी देखील आमची बैठक होती, army, navy, air force, civil defence, coast guard सगळ्यांबरोबर मुख्यमंत्री आणि आमची त्यांच्यासोबत बैठक झाली मुंबई महाराष्ट्राच्या सुरक्षेसाठी. आणि म्हणून पाकिस्तानने आता वाकड्या नजरेने आपल्याकडे बघण्याची हिंमत करता कामा नये असं ठोक उत्तर त्यांना ठोकून दिलेलं आहे. ते म्हणाले चुन चुन के मारेंगे, तर आपल्या लोकांनी ढूंढ ढूंढ के मारेंगे म्हणून त्यांना दाखवलंय. आणि देशवासियाच्या मनातली इच्छा स्वामीजी या ठिकाणी आपलं लष्कर पूर्ण करताना दिसतंय, त्याचा अभिमान आपल्याला सगळ्यांना.
आणि म्हणून हे स्वामीजी राष्ट्रसंत आहेत, त्यांचा गीता परिवार आपल्या सगळ्यांना परिचित आहे. शिवाय वारकरी हा देखील आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय मगाशी सांगितलं कोणीतरी. आणि म्हणून वारकरी शेतकरी खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे की एका उदात्त कामाला या ठिकाणी आज मला येता आलं. हरिभक्त परायण निलेशजी महाराज झरेगावकर यांना स्वामी विवेकानंद पुरस्कार देताना स्वामीजींच्या बरोबर मला उपस्थित राहता आलं, हे माझं भाग्य आहे, मला आनंद आहे. आणि त्यांच्या स्वामीजींच्या पाठबळातून आशीर्वादातून वाढलेल्या गीता परिवारानं निलेशजी महाराजांचा आपला सन्मान केलेला आहे. आणि म्हणून मी देखील एक शेतकरी कुटुंबातला आहे, मी देखील वारकरी संप्रदायातला आहे, माझं घर देखील वारकऱ्याचं आहे आणि माझं नाव पण एकनाथ आहे. त्यामुळे त्यांनी निलेशजी यांनी फक्त वारकरी संप्रदायाचं काम केलं म्हणून नाही, उत्तम समाज प्रबोधन त्यांनी केलं, कीर्तन करतायत म्हणून नाही, तर ते कार्य जे करतायत 47,000 कैद्यांचं पालकत्व स्वीकारून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं अवघड काम त्यांनी केलं, त्यांना सन्मार्गाला लावण्याचं काम केलं, त्यांना पांडुरंगाचं नामस्मरण करण्याचं दिशा दाखवण्याचं काम केलं आणि यांना इतर लोकांप्रमाणे मुख्य प्रवाहात आणण्याचं देखील काम केलं. म्हणून आपल्याला हा सन्मान या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून तुम्ही म्हणता महाराष्ट्रात सगळ्या जेलमध्ये पाणी पिऊन आलोय असं गमतीने म्हणतात, त्यात तथ्य आहे. आणि म्हणून कीर्तन कार्यक्रम अन्य समाज कार्यासाठी ते ठिकठिकाणच्या कारागृहामध्ये जात होते, तिथल्या कैद्यांना भेटून त्यांना परिवर्तन करण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. कारागृह हे सुधारगृह व्हावं अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न होता, म्हणून त्यांना आजचा पुरस्कार दिलेला आहे. नागपूरच्या सेंट्रल जेलमध्ये त्यांचा कीर्तन कार्यक्रम असताना तिथल्या काही कैद्यांनी तुरुंगाच्या आवारातील फुलझाडांची फुलं वेचून त्यांना हार करून निलेश महाराजांना दिला. खून, दरोडे, चोऱ्या, काय काय जे काय गुन्हे केलेले लोक जेव्हा असं चांगलं काम करतात त्या फुलाचं खऱ्या अर्थाने सार्थक होतं असं मला वाटतं. आणि तिथूनच खऱ्या अर्थाने परिवर्तनाची सुरुवात या ठिकाणी होते. कैद्यांच्या मनामध्ये आत्मपरिवर्तन घडवणं हे अत्यंत कठीण काम आहे, पण ते भगवद्गीतेच्या आधारावर, तत्वज्ञानाच्या आधारावर घेऊन ते शक्य करून आपण दाखवलं, म्हणून तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, नामदेव आणि एकनाथांनी शेकडो वर्षापूर्वी जसं पंढरीच्या विठोबाच्या नामस्मरणातून भक्तीचा आणि समाज प्रबोधनाचा मार्ग दाखवला, आजही हजारो वारकरी गावोगावी कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती करतायत. ही परंपरा कारागृहात नेण्याचं धाडस निलेश महाराजांनी केलं, म्हणून त्यांचं पुन्हा एकदा मनापासून मी अभिनंदन करतो. आणि स्वामीजी असंच कोणाला सत्कार करत नाहीत. स्वामीजी बरोबर त्याचं कर्तृत्व, कार्य, काम, योगदान सगळं बघूनच या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून ही केवळ एक आध्यात्मिक चळवळ नाही, तर सामाजिक पुनरुत्थानाचा एक आदर्श उदाहरण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून सामाजिक प्रगतीचा विचार करताना शिक्षण, आरोग्य आणि रोजगारासोबत मानसिक प्रबोधन या देखील घटकाचा विचार करायला हवा, हे निलेश महाराजांनी केलंय. आणि म्हणून हे परिवर्तनाचं मोठं काम आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, तुरुंगाचं रूपांतर परिवर्तनाच्या मंदिरात करणारा हा वारकरी आहे. हे खऱ्या अर्थानं पांडुरंगाचं कार्य आहे आणि म्हणूनच आज त्यांचं या ठिकाणी सन्मान होतोय. वाल्याचा वाल्मिकी कसा झाला याचं उत्तर तुमच्याकडे बघितल्यावर मिळतंय. आणि त्यामुळे प्रत्येकाने आपण स्वतःहून, आपण आपल्यासाठी स्वतःसाठी सगळे जगतात, परंतु स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्यासाठी जगणं, दुसऱ्याचं दुःख वाटून घेणं याच्यामध्ये मोठा आनंद असतो. आणि असं जर आपण प्रत्येकाने केलं तर समाजामध्ये दुःखी कोणी राहणार नाही. सगळ्यांच्या जीवनामध्ये चांगला आनंद, समाधान आणि खऱ्या अर्थाने बदल घडेल. कारण महायुतीचं सरकार सर्वसामान्यांचं सरकार म्हणूनच या ठिकाणी आपण गेलो. मगाशी निलेश महाराज म्हणाले 30 जून 2022 तेव्हा देखील आम्ही या महाराष्ट्रामध्ये एक परिवर्तन घडवण्याचं काम केलं आणि ते परिवर्तन घडलं, सर्वसामान्यांचं सरकार आलं आणि तुम्ही देखील सगळ्यांनी ते स्वीकारलं. आणि म्हणूनच eknath shinde सारखा सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे. आणि म्हणून 2.5 वर्षात खूप काम करता आलं. आता देवेंद्रजी आहेत, आम्ही टीम म्हणून काम करतो, या राज्याला पुढे नेतोय, या राज्याचा विकास करतोय, या राज्याला लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवतोय. आणि म्हणूनच अशा या खऱ्या अर्थाने इथं मला वाटतं आपले कुठले दुसरे गुरुजी हे मंदिर बांधलं ते पुरुषोत्तम महाराज पाटील, मी इकडे आलो होतो एकदा मागे, हा मागच्या वर्षी आलो होतो, त्यांनी देखील एक मोठं काम केलेलं आहे. आणि मगाशी कोणी सांगितलं, तुम्हीच सांगितलं का इथं काय करायचं आहे ते सुविधा जे काय आहेत ते आता मी काय सांगत नाही, पण आपण स्वामीजी आहेत, स्वामीजींनी मला बोलवलेलं आहे इथे, स्वामीजींचा आदेश आला म्हणून मी इकडे आलेलो आहे, त्यामुळे तुमचं काम होईल, काळजी करू नका.
कारण मंदिर हे संस्काराचं केंद्र म्हणून खऱ्या अर्थाने मंदिरांचा देखील आपण आपल्या सरकारमध्ये असताना मोठ्या प्रमाणावर विकास करतोय. आपल्या गडकोट किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले, त्याचं संवर्धन जतन करतोय आणि प्राचीन मंदिरांचं देखील आपण या ठिकाणी पुनर्जीवन करतोय. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आपण जिथं जिथं आपल्याला शक्य आहे ते आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आध्यात्मिक परंपरा आपण जोपासली, देवदेश आणि धर्मासाठी प्राधान्य दिलं आणि म्हणून आपण देखील भरभरून आशीर्वाद दिले. तुकोबा माऊलीने म्हटलंय, सेवितो हा रस वाटितो अनिका, घ्यारे होऊ नका रानभरी, आणि विटेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दानशूर दाता, असं पांडुरंग तुकोबा माऊलींनी म्हटलंय. आणि म्हणून मी पुन्हा एकदा स्वामीजींना मनापासून धन्यवाद देतो, स्वामीजींचं मनापासून अभिनंदन करतो. गीता परिवार संपूर्ण जगभर आपले अनुयायी आहेत आणि गीता परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय देशभक्तीचं, राष्ट्रभक्तीचं, राष्ट्र उभारणीचं काम सुरू आहे. मला कधी हाक मारा, हा एकनाथ आपल्या हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.